नमस्कार मॅम.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
अ, योगिता कनसे. मी प्रायमरी टीचर आहे.
बोला. ओके.
मी आज अ, पहिल्यांदाच या ठिकाणी ट्रीटमेंटसाठी आले. ॲक्च्युली येताना पूर्ण पेनसहित या ठिकाणी आले होते.
हां.
गुडघे प्लस मणक्याचा त्रास, नीट बसता येत नव्हतं, ही कंडिशन होती.
हां. किती वर्षापासून त्रास होतो तुम्हाला हा?
सर, गेले पाच ते सहा वर्ष झाले हा त्रास मला होतो आहे.
ओके.
त्याच्यासाठी मी बरेच ठिकाणी औषधोपचारही केले, पण मला जे फिलिंग, रिलॅक्स फिलिंग जे होतं ते त्या ठिकाणी न मिळाल्यामुळं मी ट्रीटमेंट म्हणजे पूर्ण पुढे नाही कवर केली.
हां. हं. आता आराम किती वाटतो तुम्हाला आता?
आत्ता जी तुम्ही ट्रीटमेंट दिली, जी या ठिकाणी माझी ट्रीटमेंट मिळाली, त्याच्यामध्ये मला जवळजवळ ऐंशी टक्के फरक या ठिकाणी जाणवतो आहे.
हं. किती वेळामध्ये एवढा फरक वाटला तुम्हाला?
एक दहा ते पंधरा मिनटाच्या ट्रीटमेंटमध्ये मला हा फरक जाणवला आहे.
मांडीवर घालता येत होती आधी?
मांडी घालताना मला पूर्ण हात टेकून बसणे आणि हात टेकून उठणे या गोष्टी करायला लागत होत्या, पण मी आता रिलॅक्समध्ये मांडी घालून बसू शकते आहे.
हां हां. बसा, मांडी घालून बघा कसं वाटतं.
अगदी रिलॅक्सपणे मी मांडी घातली आहे, कोणत्याही हात न टेकता.
हां. हां हां हां. चला, धन्यवाद.